अ बघा आता तो जो खोक्या बोसले का कोण जो मुलगा आहे पूर्वी पैसे पैसे त्याच्या गाडीमध्ये लाखो रुपये आपल्याला दिसले होते ते व्हिडिओ बघितलेत म्हणून तो त्याला खोका म्हणतात असं मला कळालेलं आहे आता त्या खोक्याच्या घरी गांजासुद्धा मिळालेला आहे आता हा जो खोक्या माणूस आहे तो मीडियाला बाईट देतो पण पोलिसांना सापडत नाही अरे गजबज कारभार आहे इथं तुम्ही एका नेत्याचा मुलगा बँकॉकला चालला होता त्याला वळून तुम्ही परत आणलं त्याच्याच बरोबर इथं एक सामान्य पत्रकार सामान्य लोकांचा आवाज म्हणून तो लढत होता त्याला तुम्ही जेलमध्ये टाकलं मात्र इतर जे गुन्हेगार आहेत ते मीडियाशी बोलत आहेत बोलू शकतात तो पोलिसांना सापडत नाही गजबच कारगा का का कारभार या सरकारचा असं आपल्याला म्हणावं लागेल आता तो बिचारा पत्रकार एका आमदाराच्या विरोधात व्यक्तीच्या विरोधात जो आता मंत्री आहे त्या विरोधात काय गोष्टी बोलत होता पुरावे सकट बोलत होता आणि त्याच्यावर लगेच कारवाई जर होत असेल एका दिवसामध्ये वेगळेवेगळे कलम पडतात आणि असं कधी मोका मोकासुद्धा लावण्याचा प्रयत्न हा सरकार म्हणून तिथं केला जातो आहे म्हणजे आवाज उठवला आवाज दाबला गेला आणि मग आज एका पत्रकावर ही सुरुवात झाली उद्या इतरही पत्रकारांवर होऊ शकतं तो घाबरवण्याचा प्रयत्न आहे माझ्या विरोधात हक्कभंग आणला माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न तर उद्या कुणीच धाडस करू नये असं कदाचित त्या लोकांना तिथं वाटलं असेल आम्ही कुठे शांत बसणार आहे तर सुद्धा शांत बसू नये असं मला वाटतं